हां, काकू आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अं, सुमन गणपतराव बोराडे,
बरं. अं, राहणार नरसी नामदेव.
नरसी. हां,
तुमचा जिल्हा हिंगोली येतो.
जिल्हा हिंगोली.
हं.
तालुका जिल्हा.
बरं बरं. अं, काकू आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता, काय त्रास होता?
मला ते बोटाला मग जखमच होती बा.
अच्छा, अं, बोटाला जखम होती तुमच्या नाही का?
हो हो, इथं या या अंगठ्याला.
या अंगठ्याला, उजव्या पायाच्या.
हां, उजव्या पाय.
बरं, आता काहीच दिसत नाही तिथे.
आता काहीच नाही तिथं.
बरं, ही जखम अं, कधीपासून होती?
ती जखम बरेच दिवस होती पा, तरी चार पाच महिने असेलच.
हं. असं.
बेजार झाली, इतकं नुसतं खाजवायचं निमित्त झालं आणि ते फोडाला फोडाल्याच्या बाद मग ती मोठी मोठं फोड होत गेला, वाढत गेला.
बरं. हं. हं, ते वाढत गेलं जखम.
हां, मग त्याच्या बाद मग ह्यो बाबा भेटला मला.
हं.
मग म्हणलं बाबा माझ्या जखमाला काही आहे का त्याजवळ?
बरं.
तर म्हणे हो आहे, पण म्हणलं मला शुगर आहे.
हं, हं, हं. हां.
म्हणे का असू द्या.
अच्छा, बरं.
मी म्हणलं वावडत चिवडत म्हणे काही खा.
हं, हं, हं.
मग मी म्हणलं दे म्हणलं मग मला गोळ्या.
हां.
दिल्या त्या बाबांना गोळ्या.
बरं, मग आता तुम्हाला अ, शुगरचा पण त्रास होता?
हो, शुगरची गोळी आहे, एक बीपीची गोळी आहे.
बरं. असं बी पी आणि शुगरची गोळी चालू आहे.
हो.
मग शुगरमुळेच काकू ते जे जखम झाली होती तर ते ल बसत नव्हती.
नाही, हो शुगरमुळे.
शुगरमुळे बसत नाही ते लवकर.
मग मला भीती वाटू लागली की माय आपल्या शेजाऱ्याचा पाय तोडला, आपला पाय तोडावा लागेल का, असं
अं, हां,
गँगरिंगचं
भीती
येस, बरोबर.
प्रकार होता.
निर्माण झाली ती. पण मग मला नाही का त्या गोळ्यापासून काहीच वाटलं नाही.
बरं बरं. हं, हं. म्हणजे अशाच जखमेचा पाय तुमच्या शेजारच्याचा डॉक्टरांनी तोडला.
तोडला तोडला, भीती वाटू लागली.
तुमच्या मनात भीती वाटायला लागली की आपलं पण असं होईल.
पुन्हा हे दादा म्हणे तुमची आतून जखम बरी होती येईल म्हणे, तर आतूनच आली ती भरत.
हं. हां, बरोबर. या गोळीने पूर्ण भरून निघते.
हां, आतूनच.
मग या कॅप्सूल इम्युरिचची धन्वंतरी जे हे प्रोडक्ट आहे आयुर्वेदिक, या कॅप्सूलची माहिती तुम्हाला अ, यांनी दिली नाही का?
हां, या दुकानदारानं दिली.
आपले हे लाड सर. बरं बरं बरं.
हां,
आणि तुम्ही पोटातून पण गोळ्या घेतल्या आणि त्याच्यावर पावडर पण टाकली असेल, असाच वापर केला ना या गोळीचा?
हो. हं.
बरं बरं बरं. तर हे किती दिवस घेतल्या गोळ्या ह्या?
त्या किती दिवस गेला का बाबा मला ध्यान नाही.
ते सर एकच बॉटल गेली होती पंच्याहत्तर कॅप्सूलची, तर दहा दिवसाच्या अगोदरच पूर्णपणे थांबून
एक बॉटल घेतली असेल. अच्छा अच्छा, अरे वा.
हां,
गेलं ते.
अरे वा. मग आता हे
पंच्याहत्तर कॅप्सूलमध्येच पूर्ण रिकवर झालेले.
ते दहा दिवस म्हणजे घ्यायचं का सांगितलं होतं, पण ते आठ दिवसात राहिलं तरी पण मी घेत गोळ्या ठेवल्या नाही.
असं असं. हं, हं.
म्हणजे मागाच्या गोळ्या ठेवल्या नाही, खाल्ल्या त्या गोळ्या
हो, बरोबर. आता तर तुमची जर जखम पाहिली तर कुठेच काहीच दिसत नाही, क्लिअर झालं.
कुठेच काय दिसत नाही. हो,
म्हणजे तुमच्या मनातली जी भीती होती ती पण निघून गेली आणि जिथे डॉक्टर पण सांगतात की बा आता शुगरमुळे लवकर जखम भरत नाही, या गोळीमुळे मात्र पूर्ण भरून निघाली.
निघून गेले. आता कसं आहे, मला त्या दादानं काही जरी सांगितलं, मरायचं जरी असू दिलं तरी त्या दादावर मा भरोसा, विश्वास पक्का झाला.
हो. <laughs> हा, आता विश्वास पक्का झाला ना. मग असे जे तुमच्यासारखे बरेच लोकांचे प्रॉब्लेम असतात ज्यांना जखम भरत नाही लवकर शुगरवाल्यांची, तर अशा पेशंटसाठी तुम्ही काय सल्ला सांगू शकता मग आता या औषध या गोळीच्या बाबतीत?
हो, मी सांगितलं होतं ब बऱ्याच जणायला की तिथं गोळी आहे, पण म्हणले बाबा पैसे लय लागतात, पैशामुळे जरा ते आले नाही, नाही तर मी ते बरोबर सांगणं चालू केलं मी ते.
असं. अच्छा, बरं. अच्छा, सांगणं चालू केलं लोकांना तुम्ही पण आता तुमच्या अनुभवामुळे.
हो
बरं बरं. तुमचं मन समाधान आहे, ही गोळी चांगली मिळाली तुम्हाला?
हो,
याच्यापासून जो आपला आजार बरा झाला तर तुमचं मन समाधान आहे, चांगलं औषध मिळालं.
बरं झालं, समाधान आहे. हो.
अच्छा, चालेल चालेल.
अ, धन्यवाद.
त्या खात्रीमुळे मी मा- माझी पोरगी तिकडे एकटी वाटी लावली, पण त्यांना यांना सांगितलं ना मला
हां हां
हां, नामदेव.
नामदेवना, मी ते सगळं काम सोडून इकडे आले.
बरोबर बरोबर. चालेल चालेल, काय हरकत नाही.
पण पहिले ध्यान आठवण नव्हती राहिली.
हां.
तर धन्वंतरीच्या कॅप्सुलीमुळे मात्र या अ, गँग्रीनचा जो अ, पुढे संभावना होती ती मात्र आता टळलं, म्हणजे चमत्कारी रिझल्ट मिळाले तुम्हाला.
पूर्णपणे टळली.
हां.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.